नमस्कार भगिनींनो, या व्हिडिओत महिलांना या विधानसभा निवडणुकीतून काय काय सुविधा मिळणार आहे याचा उहापोह करत आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अत्यंत महत्त्वपूर्ण भगिनींसाठी हा व्हिडिओ आहे. तर येत्या वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस बुधवार रोजी विधानसभेसाठी मतदान होत आहे व यात महिलांची भूमिका महत्त्वाची राहणार आहे. आज महायुतीने संकल्पपत्र तर महाविकास आघाडीने महाराष्ट्रनामा जाहीर केलेला असून माझ्या माता भगिनीसाठी त्यांनी काय काय आश्वासने पूर्ण करण्याचे वचन दिलेले आहे हे आपण बघणार आहोत. महिलांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आपण जाणतोच आहोत की महायुतीच्या सरकारने महिलांना पंधराशे रुपये लाडकी बहीण योजनेतून देण्यास सुरुवात केलेली आहे आणि महाविकास आघाडीने सुद्धा महालक्ष्मी योजनेद्वारे महिलांना दरमहा तीन हजार रुपये देण्याचे जाहीर केले आहे. तर नेमके आपल्याला दोन्ही बाजूंनी काय काय भूमिका मांडल्या हे लक्षात घ्यायचे आहे. तर सर्वप्रथम महायुतीचे सरकार आल्यावर संकल्पपत्रातून त्यांनी काय घोषणा महिलांसाठी केल्या हे मी सांगत आहे. तर लाडक्या बहिणींना पंधराशेऐवजी आता एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. त्याचबरोबर महिलांना आर्थिक साक्षरतेसाठी प्रशिक्षण देण्याचं वचन त्यांनी दिलेलं असून पंचवीस हजार महिलांची ते पोलीस भरती करणार असून अंगणवाडी व आशा सेविकांना महिन्याला पंधरा हजार रुपये वेतन व विमा संरक्षण आणि दोन हजार सत्तावीसपर्यंत पन्नास लाख लखपती दिदी करण्याचे त्यांनी संकल्पपत्रात सांगितले आहे. आता महाविकास आघाडीच्या महाराष्ट्रनाम्यात त्यांनी महिलांसाठी काय करायचे वचन दिले आहे ते पाहूया. तर त्यांनी आपल्या महालक्ष्मी योजनेद्वारे महिलांना दरमहा तीन हजार रुपये देण्याचे सांगितले असून महिलांना शंभर टक्के मोफत बस प्रवास, त्याचबरोबर महिलांना वर्षाला पाच हजार रुपयात सहा सिलेंडर व महिला कर्मचाऱ्यांना मासिक पाळीच्या दिवसात दोन दिवस ऐच्छिक रजा देण्याचं, महिलांना अधिकार देण्याचं वचन त्यांनी याच्यात दिलेलं आहे. तर प्रत्येक मुलीला अठरा वर्ष पूर्ण आल्यानंतर एक लाख रुपये देणार व महिला अत्याचाराला आळा घालण्यासाठी शक्ती कायद्याची निर्मिती करणार असं महाविकास आघाडीने महाराष्ट्रनाम्यात सांगितलेले आहे. आणि आज आपल्यासमोर महायुतीचं संकल्पपत्र व महाविकास आघाडीचे महाराष्ट्रनामा दोन्ही आहे व त्यात महिलांसाठी जे शब्द त्यांनी दिलेले आहे, आश्वासन दिलेले आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओत ते सांगितलेले आहे. ते प्रत्येक मतदाराची शक्ती फार महत्त्वपूर्ण असते. यात यावेळी लाडकी बहीण योजना असेल किंवा महालक्ष्मी योजना असेल, कोण जिंकणार हे येणाऱ्या निवडणुकीतील निकालावरून स्पष्ट होईल. महिलांना कोणत्या गोष्टी आपल्या जवळच्या वाटता हेही कळेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.